हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाटा त्याचबरोबर गव्हाच्या पिठापासून एवढा भन्नाट असा एक पदार्थ दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे तितकी चविष्टसुद्धा आहे आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईकसुद्धा करा, कारण तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे याची मला गॅरंटी आहे. इथे बघा, दोन मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. साल काढून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. थोड्या लहान लहान फोडींमध्येच आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. आणि आता पाण्यामध्ये घालून बघा अशा पद्धतीने हा बटाटा मी जरा धुवून घेते. बघा इथे बटाटा आपला जरा धुवून झालेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हा संपूर्ण बटाटा पाणी पूर्णपणे निथळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने बटाटा निथळूनच आपल्याला यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचं आहे. आता इथे बटाटा घालून झाला की बघा इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या घालून घेतल्या. अर्थात तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अद्रक घेतलेलं आहे मी थोडंसं, ते घातलं. त्यानंतरनं इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा. आता हे गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आत्ताच का घालायचं? जर आपण आधी बटाटा वाटून घेतला आणि नंतर एखाद्या बाऊलमध्ये हे पीठ मिक्स करायला गेलो ना तर शक्यतो त्याच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे गव्हाचं पीठ आत्ताच घालायचं. आता हा बटाटा एकदम असा बघा फाईन वाटून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम छान अशी प्युरी त्याची तयार झाली पाहिजे. यामध्ये पाणी घालून वाटलेले आहे मी, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे संपूर्ण मिश्रण छान असं वाटून घ्यायचं आहे. बघा एकदम बारीक असं वाटलं गेले. आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, पाहू शकता तुम्ही. यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते, कारण मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी बॅटर लागलेलं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी आपण यामध्ये बघा ॲड केलेलं आहे. आता यात काही जिन्नस ॲड करूया. सगळ्यात आधी थोडीशी हळद घालून घेऊया, म्हणजे रंग छान येईल आपल्या पदार्थाला. त्याचबरोबर इथे मी बेडगी मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे थोडीशी. आणि त्यानंतरने यात आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. अगदी चिमूटभर इतपतच मी सोडा घातलेला आहे. त्यानंतरनं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची आहे. तर बघा हे संपूर्ण जिन्नस घालून घेतले. आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया अशा पद्धतीने.
त्याचबरोबर बघा इथे मी अगदी थोडंसं हिंगसुद्धा घातलेलं आहे. बटाटा आहे त्यामुळे हिंग आवर्जून घाला. हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. अगदी सहज हे एकजीव होतात, पाहू शकता तुम्ही. पण जर तुम्ही गव्हाचं पीठ नंतर घातलं ना तर मग ते खूप वेळ आपल्याला मिक्स करण्यामध्ये पण जातो आणि त्याचबरोबर त्याच्या गाठीसुद्धा होऊ शकतात, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच मिक्स करा. आता इथे बघा मी पॅन ठेवला आहे, पॅनला थोडं तेल लावून घेतलं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल आपण एक प्रकारे डोसे करतोय. हे डोसे एकदा करून पहा, खूप कमाल होतात. आपण जो बटाटा वाटून घेतला आहे ना त्याची टेस्ट खूप छान येते या डोस्यांना. एकदा जर तुम्ही या पद्धतीचे डोसे केलेत ना तर खरंच नेहमी याच पद्धतीने कराल. बघा इथे मी थोडं बॅटर टाकून हा डोसा पसरवून घेतला. तुम्हाला त्याची जाडी किती हवी आहे तितपत तुम्ही हे जाड ठेवू शकता. खालच्या साईडनी डोसा 1 ते 1.5 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती होऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने वरतून थोडंसं तेल सोडते मी. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता. बघा एक साईड बऱ्यापैकी झालेली आहे. आपण आता पलटी करून घेऊया. अगदी सहज बघा डोसा निघतोसुद्धा आणि अजिबात चिटकत नाही, तुटत नाही मेन म्हणजे. बरं, हा डोसा करताना हे पीठ 5 मिनिटासाठी सुद्धा साईडला ठेवायला लागत नाही. असं पीठ तयार केलं की लगेचच डोसे करायला घ्यायचे. पाहू शकता बघा किती मस्त असा हा डोसा भाजून होतोय आपला. बरं, जर तुम्हाला यामध्ये जे आपण चिमूटभर सोडा घातलेला आहे तो जर तुम्हाला घालायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय करू शकता, दही यामध्ये घालून एक 5-10 मिनिटासाठी पीठ साईडला ठेवून देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मग चिमूटभर सोडा घाला, मग दही नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा पुन्हा मी थोडंसं तेल घातलं. आता दुसरा डोसाही अशा पद्धतीने करून घेते. संपूर्ण डोसे आता बघा मी एक एक करून अशा पद्धतीनेच करून घेणार आहे आणि खूप पटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही. मेन म्हणजे तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी आरामात ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर रविवार असेल किंवा सुट्टीचा दिवस असेल तरी तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर जरी मुलांना सुट्टी नसेल पण सकाळी शाळेत जाताना आपल्याला वाटतं ना मुलांनी काहीतरी खाऊन गेलं पाहिजे घरातनं, तर त्यावेळीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. कारण ही रेसिपी करायला इतकी सोपी आहे, अगदी सहज होणारी आहे आणि त्याचबरोबर चविष्टसुद्धा आहे. आता यात मी बघा फक्त कांदा आणि टोमॅटो वापरला आहे, पण त्याऐवजी तुम्ही भरपूर प्रकारच्या भाज्यासुद्धा यात ॲड करू शकता. अगदी पालेभाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. यात तुम्ही जर पालक घातली तर अजून जास्त पौष्टिक होईल आपला हा पदार्थ. त्याचबरोबर तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या आवडत असतील किंवा मुलांना खाऊ घालायच्या असतील त्या भाज्या तुम्ही यात नक्कीच ॲड करू शकता.
या पराठ्यांना म्हणा किंवा डोस्यांना म्हणा, जो बटाट्याचा फ्लेवर येतो ना खाताना प्रत्येक घासामध्ये, तो खरंच खूप कमालीचा आहे. किती पाहू शकता तुम्ही, अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे झालेले आहेत. अगदी ओठांनी तुटतील ना इतके मऊ झालेले आहेत. हा व्हिडिओ माझा तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या असे छान छान व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर आठवणीने सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा, म्हणजे मलाही तुमचे आभार मानता येतील. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.